नमस्कार मित्रांनो, का आज स्वयंपाकाची तयारी चालली संध्याकाळची. आता स्वयंपाक करावाच लागतोय ना आपल्याला. हो, स्वतः हातानेच बनवतोय सगळं मस्त चपात्या वगैरे, भात, भाजी. हे गव्हाचं पीठ आहे ना, आता गव्हाचं पीठ मळायचं, मस्त चपात्या बनवायच्या. एकच नंबर काम आहे. असं करीत राहावं लागतंय थोडं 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 मित्रांनो सारखं. तुम्हाला बी स्वयंपाक येतो का मित्रांनो? कमेंटमध्ये सांगा. आपल्याला सगळा स्वयंपाक येतो. असं करून करून स्वयंपाक शिकलो. शेतातलं काम करायचं. पुन्हा का या पातेल्यामध्ये आज लोणचं बनवलंय मस्तपैकी, तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
पातेल्यामध्ये काय?
हा, पातेल्यामध्ये लोणचं बनवलंय. येऊ का, दाखवा मित्रांनो.
लय मस्त आहे लोणचं.
हा, येऊ का, लोणचं बनवलं मित्रांनो आज.
मसाला टाकलाय काय?
मसाला लय भारी टाकलाय मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा मसाला तर टाकलाय त्याच्यात.
लय मस्त लागत आहे.
ए, एकच नंबर आहे.
लय टेस्ट आहे.
आ?
हा.
कसं आहे? एक नंबर आहे, एक नंबर. वा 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 वा, कसं क्वालिटी आहे, लय एकच नंबर क्वालिटी. तुम्ही पण खायला मित्रांनो आणि आपल्या कमेंटमध्ये सांगा कसा झालाय खार. लोणचं आहे, घरच्याच आंब्याचं आहे मित्रांनो. तर आता संध्याकाळचं स्वयंपाकाची तयारी चालली. तो म्हणलं आपलं गव्हाचं पीठ मळायचंय, चपात्या बनवायच्या मस्तपैकी. आपण चहा भेट आता शेगडीवर चहा मांडलाय. सगळं काम करतो मित्रांनो, घरचं काम. एक नंबर क्वालिटीचं, एक नंबर.
शिगडी चहा उकळतोय काय?
हा, शेगडीवर चहा ठेवलाय, मग स्वयंपाक करायचा ना.
हा.
चहा दाखव ना मित्रांना.
लय मस्त गुळाचा चहा आहे काय?
हा, गुळाचा चहा आहे, गुळाचा.
अद्रक टाकू नये काय?
अद्रक, अद्रक.
लय मस्त चहा होईल का.
हा.
आता कणिक मळी की चहा प्यायचा असेल.
कणिक मळली की चहा प्यायचा मस्तपैकी झणझणीत.
आज गुळ आणि अद्रक लय चहा मध्ये.
एक नंबर क्वालिटीचे.
ती बी कोरा चहा, दुधाचं नाही ना?
हा, दुधाचा नाही, कोरा कोरा.
कोरा चहा मस्त असतो.
मस्त मस्त.
आज लय झणझणी चहा होणार आहे.
एकच नंबर झाला, एकच नंबर.
हा.
हो का, झाली मळायची आता, दाखवा मित्रांना. हो का मित्रांनो, झाली मळायची बी झाली मस्त. आता गोळे बनवायचे, उंडे करायचे, असे मस्त उंडे करायचे, गोल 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 उंडे करायचे. आता थोडं भिजून द्यायचं ना, भिजलं म्हणजे काय होतं, पोळी एकदम मस्ती, चपाती एकदम मऊ येते आणि भारी फुगती पण भारी. मस्त असं गोल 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 उंडे करायचे, मस्त बनवायचे. तुम्हाला अजून दाखवीन मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये कसा स्वयंपाक बनवतोय, कसा नाही, भाजी कशी बनवतोय, सगळं दाखवतो मित्रांनो. चला तोपर्यंत मित्रांनो बाय.